बातम्यांचा वेगवान आढावा. आज आरक्षण अभ्यासकांनी Jarange पाटील यांची भेट घेतली आहे. Hyderabad गॅजेट अभ्यासक, Sangli मराठा आरक्षण, Satara गॅजेट अभ्यासक या सगळ्यांचा यामध्ये समावेश आहे. अन्नछत्राच्या नावाखाली पैसे कमावू नका, अन्यथा पुराव्यांसह नावं सांगणार Jarange पाटील यांचा इशारा. आम्हाला रेनकोट आणि छत्र्यांची गरज नाही. हुल्लडबाजी करणाऱ्या आंदोलकांवरती सुद्धा जरांगे संतापले. मराठे खंबीर आहेत, जरांगेंचं वक्तव्य. डॉक्टरांकडून मनोज जरांगेंचा routine checkup करण्यात आला. जरांगेंचा बीपी सुद्धा चेक करण्यात आला. शुगर तपासण्यासाठी जरांगेंनी नकार दिलाय. मराठा आंदोलनामुळे दक्षिण मुंबईमधल्या व्यापाऱ्यांचं नुकसान होत आहे. राज्य सरकारनं यामध्ये लक्ष घालण्याची मागणी व्यापाऱ्यांनी केली आहे. आझाद मैदानावरच्या मराठा आंदोलकांमुळे अनेक दुकानं बंद आहेत. thackeray सेनेच्या वतीनं मराठा आंदोलकांच्या जेवणाची सोय करण्यात आली. आमदार कैलास पाटील, अंकित प्रभू यांच्याकडून जेवणाचं वाटप. राज्यभरातून मराठा आंदोलकांसाठी भाकऱ्या, आंदोलकांची जेवणासाठी गर्दी, रस्त्यावरच आंदोलक जेवायला बसल्याचं चित्र. मुंबईतील मराठा आंदोलकांसाठी सांगलीतल्या जतमधून जेवणाची मदत. सुमारे पाच हजार बाजरीच्या भाकऱ्या, केळी, बिस्किट, पाण्याच्या बाटल्या असे खाद्यपदार्थ देण्यात आले. मराठा बांधवांची खाण्यापिण्याची सोय होत नसल्यामुळे नाशिकमधील गावखेड्यामधून चपाती भाकरी घेऊन अनेक गाड्या मुंबईच्या दिशेनं रवाना. आंदोलनकर्त्यांना राज्यभरामधून ही मदत येते. मुंबईतील मराठा बांधवांसाठी कळंबवरून एक क्विंटल शेंगा चटणी आणि वीस हजार भाकऱ्यांची शिदोरी. मराठा आरक्षण लढाईला मुस्लिम बांधवांकडून मदतीचा हात. मुंबईतील आझाद मैदानामध्ये भर पावसात मराठा आंदोलकांचा जल्लोष. पावसात भिजत आंदोलकांनी हलगीच्या तालावरती ठेका धरलाय. भर रस्त्यावर मराठा आंदोलकांनी कबड्डीचा खेळ मांडल्याचं चित्र होतं. मराठा समाज बांधवांनी वज्रमूठ आवळली असून त्यांच्यामध्ये तिसऱ्या दिवशी सुद्धा ऊर्जा कायम. मराठा आरक्षणाच्या लढ्यात जरांगेंना पाठिंबा देण्यासाठी जरांगेंचा ड्युप्लिकेट सुद्धा सहभागी. देवाभाऊंच्या सरकारनं आता अंत बघू नये, हनुमंत घायतिडक यांची प्रतिक्रिया. आझाद मैदानावरती मनोज जरांगेंच्या आसपास संशयित व्यक्तीचा वावर. रात्री दोन वाजता पोलीस नसताना हा प्रकार घडलाय. संशयिताचा तपास घ्या, संतापलेल्या जरांगेंच्या कार्यकर्त्यांना सूचना. jp nadda आंनी घेतलं lalbaugcha rajaचं दर्शन. यावेळेला मुख्यमंत्री फडणवीस आणि आशिष शेलार उपस्थित होते. मनसेचे अध्यक्ष raj thackeray आणि आमदार वरुण सरदेसाई यांनी सुद्धा lalbaugcha rajaचं दर्शन घेतलंय. यावेळेला raj thackeray यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे सुद्धा उपस्थित होत्या. raj ठाकरेंनी माटुंग्यामधल्या जीएसबीच्या बाप्पाचं दर्शन घेतलं आणि सपत्नीक त्यांनी पूजा सुद्धा केली आहे. माटुंग्यातल्या जीएसबीच्या बाप्पाच्या दर्शनाला raj thackeray गेले असता भाजपचे नेते किरीट सोमय्या यांची सुद्धा भेट झाली. दोघांनी एकमेकांना गळाभेट दिलेली आहे.
उपमुख्यमंत्री eknath shinde च्या दरेगावामधल्या निवासस्थानी प्रथमच गणपतीची प्राणप्रतिष्ठा. आकर्षक अशा फुलांच्या सजावटीमध्ये दगडूशेठ हलवाई गणपतीच्या मूर्तीची प्रतिकृती विराजमान. पारंपरिक पद्धतीनं कोकणामध्ये गौराईंचं आगमन. गावांमध्ये नदी, ओहोळ, विहीर या ठिकाणावरून ढोल ताशांच्या गजरामध्ये गौराई घरोघरी आणल्या जातात. बाप्पाला अर्पण केलेल्या नैवेद्यामधला एक वडा उंदीर मामानं पळवलाय. हा उंदीर गुपचूप मूर्ती खालून डोकावला आणि त्यानं हा वडा पळवून नेला. एक मजेशीर व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. सुपारीवरती अष्टविनायक साकारण्यात आलेले आहेत. रत्नागिरीच्या देवरुख इथल्या युवा चित्रकार विलास रहाटे यांनी एका तासामध्ये सुपारीवरती हे बाप्पा साकारले. operation sindoor चा देखावा हिंगोलीच्या दिलीप दर्वेकर यांनी आपल्या घरगुती गणपती बाप्पासमोर साकारलाय. भारतीय सैन्याच्या लढाऊ विमानासह wing commander Vyomika Singh, colonel Sofiya Qureshi यांच्या पत्रकार परिषदेमधले फोटो सुद्धा या ठिकाणी त्यांनी देखाव्यामधून साकारले. अमरावतीच्या अंबागेट इथे बाप्पाच्या समोर भारतीय लोकशाहीचा देखावा ॲडव्होकेट प्रथमेश गणेशकर यांनी घरगुती बाप्पाच्या समोर हा देखावा साकारलाय. धाराशिवमध्ये ganeshotsav आमधून केली सायबर सुरक्षेवरती जनजागृती. कळंब तालुक्यामधल्या शिराढोणमधील माडजे कुटुंबियांचा पुढाकार. रत्नागिरी जवळच्या मिरजोळे गावामधील पाडावेवाडीमध्ये एकता कुटुंबियांनी sant namdev आंचा देखावा साकारला. या देखाव्यामधून भक्तीची महती सांगण्याचा प्रयत्न. साताऱ्यामधल्या पाटणमध्ये खिलारवाडी कर्मवीर सांस्कृतिक मंडळाचा बाप्पा विराजमान. सुंदर अशी फुलांची सजावट मंडळातर्फे करण्यात आली आहे. ठाण्यामधील कोपरी इथे श्री साईनाथ नगरचा राजा विराजमान. या मंडळाला पन्नास वर्ष पूर्ण. आकर्षक अशा भव्य बाप्पाच्या मूर्तीने सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. संचालक गणेश लवंगरे आणि तुषार कटारे यांच्या मंडळाकडून कोळसेवाडीमध्ये बाप्पांचं स्वागत. दर्शनाला नागरिकांची मोठी रांग लागली होती. एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून बाप्पाची या ठिकाणी स्थापना केली जाते आहे. मुंबईमधल्या अंधेरीमध्ये सात बंगल्याच्या राजा विराजमान प्रभू श्रीरामाच्या रूपात ही मूर्ती बसवण्यात आली आहे. देखावा बघण्यासाठी भक्तांची मोठी गर्दी.